नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपली मोटर जळाली आहे की नाही हे कसे चेक करावे, जेणेकरून आपल्याला काय होते की प्र बरेच वेळेस आपल्याला टेक्निशियन त्या ठिकाणी लवकर उपलब्ध होत नाही, आपली motor पण चालू होत नाही. आपण काय म्हणतो, मोटर जळाली लगेच वरती काढू, त्याऐवजी आपली मोटर जळाली की नाही हे कसे चेक करावे याबद्दलची माहिती आपण मयूर गायकवाड यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर नमस्कार, आम्हाला सांगा की motor आपली जळाली आहे की नाही ही आपण motor वरती न काढता कशा प्रकारे चेक करू शकतो.
नमस्कार. तर सर्वप्रथम आपल्या स्टार्टरमध्ये होल्डर आणि बल्ब असणे गरजेचे आहे, ते बघू शकता तुम्ही. ते मित्रांनो, अशा प्रकारे दोन वायरी खोलून घ्याव्या. एक वायर ही अशी स्टार्टरला जोडलेली राहून द्यावी आपली, आणि लक्षात राहून द्यायचे का या वायरीला आपला कुठलाही हाताचा संपर्क झाले झाला नाही पाहिजे. अ, motor स्टार्टर आज चालू केली आहे. तर अशा प्रकारे याच्यातून सप्लाय जर नाही आला आपला तर मोटरचा एक वायर किंवा भ्रष्ट झालेली जळाली आहे असे समजावे. आता motor ही दुरुस्त करून आणल्यानंतर motor तुम्हाला मी चालू करून दाखवतो.
आपली motor चालू झाली,
आपली motor ही चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपली ही motor आपण मॅकॅनिककडून दुरुस्त करून आणलेली आहे. तर आता आपण बघू हिच्यात कशा प्रकारे करंट म्हणजे बा जळा जळाली जळाल्यानंतरचा बदल कसा असतो आणि याच्यात कसा बदल असतो असं. तर मित्रांनो बघू शकता आता आपण ही motor आपली चालू झालेली आहे. या अशा या अशा प्रकारे आपली या दोन्ही वायरींमध्ये रिटर्न सप्लाय आला पाहिजे, म्हणजे मोटरीचे कनेक्शन एकदम व्यवस्थित आहे बुवा.
motor चालू आहे म्हणजे रिटर्न कनेक्शन आलं तर motor ओके, आणि जर सप्लाय नाही आलं तर motor जळालेली.
motor ओके आहे. हां, जळालेली आहे किंवा शॉर्ट झालेली आहे असं.
हां, धन्यवाद अशी महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही motor आपली motor जळाली आहे की नाही हे चेक करू शकता, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि आपल्याला वरती motor काढायची गरज पडणार नाही. तर अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.